गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणी, आताच आंघोळ झाली मैत्रिणी माझी. थंड पाणी घेतलं आणि छान आंघोळ केली. माझा चहा राहिला आहे मैत्रिणी, आज सकाळी पिते मैत्रिणी ब्लॅक टी, काळा चहा. ह्याच्याने मैत्रिणी वजन कमी होते माणसाचं. काल मैत्रिणी मी तुम्हाला म्हणलं होतं ना पसारा काढलाय, तर आज इकडं चमचे लावलेत मैत्रिणी मोठे, इकडं छोटे चमचे, इकडं चाळण्या लावल्यात आणि इकडं चाकू लावलेत. इतका गोंधळ सगळं एक झालं. हे सगळं सेपरेट सेपरेट केलं आणि त्या दिवशी सगळं काढलं. हे धुवून घेतलं. आता ना हे घासायचं, हे हे इतकं चिकट झालं, हे हे घासायचे आणि ह्याच्यातले काढायचे. आज कवा काढू मी मैत्रिणी. माझा काल दोन इतका हात दुखला सकाळपासून, माझा हातच उचलना गेला. तर रात्री तर लय त्रास झाला मला. चला मैत्रिणी, बघू तिला तिला म्हणून बघते, केलं तर घासून दिलं तर चांगलं होईल. देत नाही पण घासून मलाच घासावं लागते, मला माहिती. चला या मैत्रिणी चहा घ्यायला. मैत्रिणी बघा हे एवढं निघाले, काढलं हे बघा. आता हेच एक हे काढायचं राहिले. कबशा घेतल्या घासून मैत्रिणी. कबशा दिवसातून दोनदा तीनदा घासावंच लागते. आता सकाळी सर्फ एक्सेल टाकून घासल्या. इथून पाणी काही जाई नाही, इथंच अडकायलंय पाणी. कपड्याने घ्यावं लागेल पुसून. चला मैत्रिणींनो, आज आहे मैत्रिणींनो शनी अमावस्या, देवपूजा करू. इथलं पण जरा देवघराची स्वच्छता करायची मैत्रिणी. आता देवपूजा घेते करून करते. तेवढं काही हे झालेलं नाही, पण 2-4 दिवसाखालीच काढलं होतं सगळं. गेलं की बाय वातीचं.
उन्हाने जीव नुसता तगमग व्हायला नुसतं. इतकं ऊन आहे बाहेर, जसं काही एक वाजलाय. चला मैत्रिणी, एवढा मोठा ढीग आहे भांड्याचा मला लावायचा. जरा पाणी हे होतंय, निचरते. त्या ट्रॉलीमध्ये वली भांडी लावली ना मैत्रिणी, ट्रॉलीचं लय अवघड काम आहे. आपली साधं रॅक ऐकत नाही, लगेच वास येते त्या ट्रॉलीमध्ये, उंदरं होते. एक सुद्धा काडी नाही बाई ह्याच्यात कधी. रामकृष्ण हरी हरी. रामकृष्ण हरी हरी शिव शंभू. आजच्या दिवशी मैत्रिणी काळं वस्त्र धारण करायचं नाही. शनी अमावस्या कोण पाळणार असते त्याला मैत्रिणी, खरं तर ना काय नसते हे बघा. आपले कर्म करीत राहायचे मैत्रिणी, चांगले कर्म केले ना सगळं चांगलंच होते. चला मैत्रिणी, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेम आलिंगन अनंत पूज भावे ओवाळीन मनी नामा त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधू च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियाणा विद्यात्मना प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणींनो, चला तर मग मला आली रेष मैत्रीण, लय आग होईली तोंडाची. भांड्याचं टोपलं आणते मध्ये, लय भांडे इथं, लय हात दुखायला आज माझा.
चला मैत्रिणी, मग मला हर आणायची मैत्रिणी, पोराला सांगते. उद्या गुढीपाडवा आहे की उद्या. चला मैत्रिणी, घेते भांडे लावून. नका भांड्याचा ढीग. चला मग, बघत बघत लई उशीर होतोय. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.